श्री Swami समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. मैत्रिणींनो, 21 नोव्हेंबर गुरुपुष्यामृताचा योग, सर्वत्र सुंदर योग हा जुळून येत आहे. सकाळीच घरामध्ये जाळा या झाडाचे पान, शत्रू देखील तुमच्यासमोर घालतील लोटांगण, एवढी पॉवर त्या दिवसामध्ये आहे. तर मैत्रिणींनो, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. पुष्य नक्षत्र हा सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. पुष्य नक्षत्र हे चंद्र राशीमध्ये ज्यावेळेस प्रवेश करते त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. तर येत्या गुरुवारी वर्षातील शेवटचा म्हणजे 21 नोव्हेंबरला गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे. आणि गुरुपुष्यामृत योग हा सर्व कामांसाठी सिद्ध आणि पवित्र असा मानला जातो. पुष्य नक्षत्र म्हणजे काय, तर पोषण करणारा आणि रक्षण करणारा गुरु. पुष्यामृत योगामध्ये सोने चांदी खरेदी करायला विशेष महत्त्व असते. यावेळी जर आपण सोने आणि चांदी खरेदी केले तर आपल्या जीवनामध्ये सोन्या चांदीमध्ये आपल्या धनसंपत्तीमध्ये उत्तरोत्तर वाढ होत जाते. कारण माता लक्ष्मीला हे पुष्य नक्षत्र अतिशय प्रिय असते आणि गुरुवारी ज्यावेळेस हे नक्षत्र येते त्यावेळेस माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न असतात. या गुरुवारी म्हणजेच येत्या 21 नोव्हेंबरला आपल्या घरामध्ये काही उपाय आपल्याला करायचे आहेत, काही सेवा तुम्हाला करायच्या आहेत, जेणेकरून संपूर्ण जे पुढचं वर्ष आहे 2025 ते तुम्हाला माता लक्ष्मी तुमच्यावरती भरभराट करेल, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल आणि त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती देखील होईल. आणि तसेच तुमच्या जीवनामध्ये काही शत्रू तुम्हाला काही त्रास देत असतील तर तो सुद्धा दूर होईल. तर आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून तुम्हाला आंघोळ करायची आहे, माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, भगवान विष्णूंचे पूजन करायचे आहे. कारण माता लक्ष्मी ह्या त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंचे पूजन केले जाते. तर तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला तुम्हाला म्हणजेच आपला मुख्य जो दरवाजा आहे त्याला आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला लावायचं आहे. आपल्या घरामध्ये तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती करायची आहे. शक्य झालं तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने अभिषेक देखील करू शकता. नंतर हे जे तीर्थ आहे ते एखाद्या झाडाला तुम्ही टाकून द्यायचं आहे.
सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये या दिवशी सकारात्मक वातावरण ठेवायचे आहे. जर तुम्हाला या दिवशी एखाद्या नवीन वाहनाची खरेदी करायची असेल किंवा एखादी चांगली मोठी नवीन वस्तू खरेदी करायची असेल तर तुम्ही ती खरेदी करू शकता. एखादा बंद पडलेला तुमचा व्यवसाय आहे तर तुम्हाला तो चालू करायचा आहे आणि तुम्ही चांगला मुहूर्त शोधत आहात तर तुम्ही या दिवशी नक्कीच आवर्जून चालू करू शकता. पैशांची केलेली गुंतवणूक या दिवशी खूप फायदेशीर ठरत असते. त्यामुळे जर तुम्हाला कुठे पैसे गुंतवायचे असतील तर या दिवशी तुम्ही आवर्जून ते पैसे गुंतवू शकता. कोणाकडून जर तुम्हाला पैसे घ्यायचे असतील तर तेही तुम्ही घेऊ शकता, पण कोणाला उसने आणि उधारवारीने पैसे या दिवशी तुम्ही चुकूनही देऊ नका. तर या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि काही गोष्टी टाळायच्या आहेत. ही संपूर्ण माहिती आपण बघितली. त्यानंतर आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं असतात आणि या झाडाझुडपांमध्ये देवी देवाचा निवास असतो, म्हणजेच देवांचा निवास त्या झाडांमध्ये असतो. आता जसं की बेलाचं झाड आहे, त्या बेलाच्या झाडामध्ये महादेव आणि त्याचबरोबर देवी पार्वतीचा निवास असतो, माता लक्ष्मीचा निवास असतो. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा निवास असतो. त्याचबरोबर जे रुईचं झाड असतं त्यामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. इतकं महत्त्व हे आपल्या आजूबाजूच्या असणाऱ्या झाडांना असतं आणि हे आपल्याला माहीतही नसतं. जसं की आवळ्याचं झाड असेल तर आवळ्याच्या झाडावरती साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात, भगवान विष्णू निवास करत असतात. तर आता आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जाळायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही शत्रुपीडा, शत्रुबाधेचा त्रास आहे, काही लोक तुम्हाला त्रास देतात, तुमची बदनामी करतात, तुमची प्रगती त्यांना बघवत नाही, तर त्यांची जी काही नजर आहे तर ती आपल्या घरातील मुलाबाळांना देखील लागते, आपल्या पतीला लागते. त्यामुळे त्यांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, नकारात्मकता होतो, कुणाचंच ऐकत नाही, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात, सतत आजारपण होत असते. त्याचबरोबर अनेक प्रकारचे दोष आपल्या घरामध्ये असतात. त्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये कोणत्याच कामामध्ये यश येत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही. तर सर्वात प्रथम माता लक्ष्मीला जर आपल्याला प्रसन्न करायचे असेल तर आपल्याला हा उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण घरातील आपली देवपूजा झाली की सकाळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. सकाळी 8च्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण आता हे जे झाड मी तुम्हाला सांगणार आहे ते सूर्याचं प्रतिनिधित्व करत असते आणि उगवत्या सूर्याबरोबर ज्यावेळेस आपण हा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होत असतात. त्यामुळे सकाळी 8च्या आत तुम्हाला हा उपाय आहे तो करायचा आहे. तर आता काय करायचे आहे, तुम्हाला सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी घ्यायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. एक छान तुम्ही तुपाचा दिवा तयार करून घ्या आणि त्यानंतर तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या रुईच्या झाडाजवळ, आता रुईचं झाड कोणतं तर पांढरी रुई तुम्हाला सर्वांना माहीत असेल, ज्याला आपण देवरुई असं म्हणतो. तर या रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. रुईमध्ये निळ्या आणि पांढऱ्या असं दोन प्रकार असतात, पण आपल्याला चुकूनही निळ्या रुई पानाच्या जवळ जायचं नाही, तर आपल्याला पांढऱ्या रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला हे जे झाड आहे त्या झाडाला पाणी अर्पण करायचे आहे. ओम ऐ महालक्ष्मी नमो नमः, ओम ऐ महालक्ष्मी नमो नमः म्हणत त्यानंतर तुम्हाला त्या झाडाला जो दिवा आहे तो लावायचा आहे, तर तोही अर्पण करायचा आहे. झाडांना प्रदक्षिणा मारायच्या आहेत, त्या तुम्ही इव्हन ऑड नंबरमध्ये मारू शकता, म्हणजे 3, 5, 7 अशा प्रकारे. त्या झाडाच्या मुळामध्ये साक्षात गणपती बाप्पा निवास करत असतात, पानांमध्ये महादेव निवास करतात, खोडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी निवास करत असतात आणि बाकीचे देवसुद्धा त्याच झाडाखाली तपश्चर्येसाठी बसलेले असतात. तर इतकं महत्त्व ह्या देवरुईच्या झाडाला आहे, ज्याला आपण पांढरी रुई असं म्हणत असतो. आता तुम्हाला हे संपूर्ण सांगून झालं, त्यानंतर तिथे नमस्कार करायचा आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर त्या झाडाचं जे पान आहे ते तुम्हाला तोडायचे आहे आणि तोडून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला ते जे पान आहे तर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. जर त्याच्यावरती धूळ वगैरे असेल तर त्यानंतर देवघरासमोर बसायचे आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला जो काही त्रास होत असेल तर तो त्रास तुम्हाला त्या पानावरती कुंकवाच्या साहाय्याने लिहायचा आहे. कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचे आहे आणि कुंकवाच्या साहाय्याने त्यावरती लिहायचं आहे. आता जसं की तुमच्या घरामध्ये शत्रुपीडाचा त्रास असेल तर मग शत्रुपीडाचा त्रास असेल तर शत्रुबाधा असं तुम्ही लिहू शकता, किंवा मग दारिद्र्य असेल तर घरामध्ये पैसा टिकत नाही तर तुम्ही दारिद्र्य लिहा. तुम्हाला आजारपण असेल तर आजारपण लिहा. नकारात्मक शब्द लिहायचा आहे जो आपल्याला जाळून टाकायचा आहे. आपल्या जीवनातील जी नकारात्मकता आहे तर ती आपल्याला जाळून टाकायची आहे. तुम्हाला जर पैशांच्या अडचणी असेल तर दारिद्र्य आपल्याला लिहायचं आहे. जर काही तुमच्या नकारात्मक गोष्टी आहेत, तुमच्या घरामध्ये सतत भांडण होत असतील तर भांडण लिहा. असं जे काही आहे तुमच्या लाईफमध्ये नकारात्मक ते तुम्हाला त्याच्यावरती लिहायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये अगोदर कापूर टाकायचा आहे, वर हे पान ठेवायचे आहे आणि परत कापूर त्या पानाच्या वरती तुम्हाला थोडासा परत कापूर टाकायचा आहे आणि त्यानंतर हे जे पान आहे तुम्हाला कापूरच्या साहाय्याने पेटवून द्यायचे आहे. आणि संपूर्ण जो कापूर आहे खालचाही पेटवायचा आहे आणि वरचाही पेटवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण घरातून हे पान तुम्हाला फिरवायचे आहे आणि फिरवत असताना देखील ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः या मंत्रांचा जप करत राहायचा आहे. आणि त्यानंतर फिरवत मुख्य दरवाजासमोर याचं मुख्य दरवाजातून बाहेर यायचं आणि परत घरामध्ये जायचं नाही. आता आपल्या घरातून जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती आपण संपूर्ण घरातून फिरून आणलेली आहे, त्यामुळे आतून घरातूनच तुम्ही ती प्लेट बाहेर ठेवायची आहे आणि बाहेर तुम्हाला जी प्लेट आहे तर ती तसेच खाली ठेवायची आहे. आणि माझ्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, vastu Dosha आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे तर ते सर्व संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव आपल्या मनामध्ये देखील ठेवायचा आहे. आणि त्यानंतर संपूर्ण आग शांत झाली की त्यानंतर जे काही उरलेलं पान असेल तर ते पान तुम्हाला निर्मलात टाकून द्यायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली जरी टाकून दिलं तरी चालेल. त्यानंतर घरामध्ये प्रवेश करत असताना जर तुम्ही घरातून बाहेर ठेवलं तरी चालेल, पण जेव्हा तुम्ही घरातून बाहेर पण ज्यावेळेस तुम्ही हे पान ठेवणार आहेत त्यानंतर तुम्ही जेव्हा घरात प्रवेश करणार आहात त्यावेळेस तुम्ही पाय स्वच्छ धुवून घरामध्ये प्रवेश करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये सतत पिरियड्स होत असतील तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी वापरू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला हा उपाय कसा वाटला, ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्री Swami.